सोलापूर येथील सुकुळसाळी समाजाच्या जिव्हेश्वर मंडळाच्या वतीनं 102 बटूंचा उपनयन सोहळा सत्यविजय कन्व्हेन्शन हॉल येथे मोठ्या थाटात पार पडला. या उपनयन सोहळ्यास सद्गुरू श्रीनिवास काटकर यांचे दिव्य सानिध्य लाभले. या सोहळ्यास स्वकुळ साळी समाजाचे केंद्रीय अध्यक्ष रमेश चिल्लाळ, महाराष्ट्राचे अध्यक्ष डॉक्टर अशोक दांडेकर, अविनाश साळी आष्टेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या उपनयन विधीचे पौरोहित्य किरण उपाध्ये, व्यंकटेश कुलकर्णी यांनी केले. या सोहळ्याला समाजातील सुमारे 1200 लोक उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिव्हेश्वर युवक मंडळाचे पदाधिकारी तसेच युवक युवती मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी नेटके नियोजन केले होते. या कार्यक्रमाचे प्रस्तावना डॉक्टर रुपेश येडगे यांनी केली. मंडळाचे अध्यक्ष उमेश गायकवाड यांनी आभार व्यक्त केले. पाहूया या अप्रतिम सोहळ्यातील मंगलमय दृश्ये.